नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता 10 वाजता आहे. मी कालच घरी आलो आहे वाखारवाडीला. खूप ऊन आहे आणि फिरतोय मी आता थोडं इकडे तिकडे. गाईढोरांना चारा पाणी पण करायचं आहे अजून. उन्हाचा तडाखा अजून खूपच आहे, त्यामुळे उन्हात अजिबात जाऊ वाटत नाही आहे. खूप मोठे मोठे चिक्कू आहेत, हे बघा. काही पिकलेले पण आहेत झाडावर डायरेक्ट. एखादा सापडला आपल्याला तर खूप भारी काम होईल. पण मी आता जेवण पण केलं आहे, त्यामुळे एवढी भूक नाही आहे. बट एक चिक्कू चालू शकतो. इकडे आपला छोटासा भाजीपाला लावलेला आहे, मिरच्या वगैरे आहेत, वांगे आहेत. त्या साईडला वरती खूप आहेत, पण वरती तोडता येत नाही आता. अनुला पण बरं वाटत नाही आहे आणि ते आत्ता हॉस्पिटलला गेलेत चेकअप करायला. करमत पण नाही आहे घरी. हे बघा किती आहेत या फांदीला, तर खूप जास्त आहेत. आणि आपले कांदे पण आत्ता काढले गेले आहेत आणि पूर्ण स्टोअर केलेले आहेत आत्ता. तिकडच्या चाळीत पण आहे, त्या चाळीत पण आहे आणि ह्या चाळीत पण आहेत. पूर्ण पॅक झालेले आहेत कांदे. पूर्ण चाळ पॅक झालेली आहे. हे अजून खाली पण आहेत, ही पण इकडची पॅक झाली पूर्ण. मागच्या वर्षी एवढे कांदे नव्हते, कारण पाणी खूपच कमी होतं, त्यामुळे कांदे नव्हतेच. बट ह्या वर्षी खूप चांगले कांदे आहेत. पूर्ण आता हे स्टोअर केलेले आहेत आपण. इकडे जो आहे हा बारीक माल आहे आणि इकडं पूर्ण क्वालिटी आहे. आणि मध्ये मध्ये असे थोडे गॅप पण ठेवलेत व्हेंटिलेशनसाठी, कारण एक कांदा जरी खराब झाला तरी बाकीचे आसपासचे सगळे कांदे खराब व्हायला लागतात. या साईडला पण तसं ठेवलं आहे.
तर आता गाडी धुतोय, कारण गाडी खूपच खराब झाली आहे. पूर्ण धूळ बसलेली होती तिच्यावर आणि गाडी धुतल्यावर एवढी भारी दिसते ना. तर आता मी धुवून घेतो चांगली गाडी आणि मग बोलतो तुमच्याशी. तर आता गाडी मस्त पोर्चमध्ये लावून दिली आहे आणि सुकून पण जाईल ती आता मस्त. किती घाबरलं मी तुला. काय करते?
माझ्या अकाउंटमध्ये बॅलन्स आला आहे कळतच नाही आहे, मॅसेज बी नाही पडला आहे. मग
सेंड कर मला, मग कळेल किती पडले मला. मला सेंड कर.
ते
मस्त आरामात बसली ती.
ते VO map कुठं आहे?
कशी आरामात बसते इथं. ताई कुठे?
द्या ना ते चालू करून ते VO.
काय करते तू?
काय नाही, लोणी काढलं, ते लोणी गरम करायचं राहिलं, दूध थंड पाण्यात ठेवलं आणि भांडे आवरले आणि पल्लीनावरती पळून गेली.
इथे खालीच बसली तू सोफ्यावर.
कुठे पतली? हा का? ती मला दिसलीच नाही, कुठे पळली म्हटलं. म्हणून दादा काय करत होता?
गाडी धुवत होतो.
गाडी धुवत होता.
तेवढं बँकचं स्टेटस काढून द्या ना.
स्टेटमेंट काढायचे का तुला?
स्टेटमेंट.
किती आलेत? लाडक्या बहिणीचे आले का पगार झाला तुझा?
असं वाटतंय पगार झाला, पण मग कसं काय 3700 का 800 रुपये येतात.
टोटल मग तुझ्या अकाउंटला किती पैसे आहेत मग मला बी सांग जरा.
ते श्रेयाला मी फोन करते केव्हाची की तुझं पण पेमेंट झालं का? पण
कुठे बसली ती? मी मला सांगितलं पल्लीवरती पळून गेली म्हटलं, मी भांडे आवरतोय.
गेली होती मी वरती मोबाईल शोधायला, मग मोबाईल खाली सापडला, मग खालीच बसून घेतला. माझा होता.
ये.
चल पाणी पी, चल पी ना, पाणी पी ना. चल आता सावलीत यू यू. कसं करते तू?
कशी करते? हे बघ, हे बघ आणू.
तिला फुल तोडून दे एक घासाचा. कुठे लावायचं?
तुला तर केस नाही ना टकल्याला.
कानाला लावू? थांब, इथं लावू. वाव, ए ए,
लावलं ना तू डोक्याला लावलं ना फुल. हा फुल लावलं. ताई आजीला दाखव हा, राहू दे. ताई आजीला दाखवू हा आपण.
Bye bye.
आम्ही फुल लावलं म्हणा.
तू गेला, पळून गेला,
पावसाचं बघ कसं वातावरण झालं.
पळून गेलं.
कुठे मध आहे? कुठे मध?
अनु, मध कुठे?
हां ते बघ इथं. मी जाऊ का जवळ?
मध कुठे आहे? मध कुठे आहे अनु? आ तिकडं.
अनुला इथं मध दिसलंय चिक्कूच्या झाडावरती.
चिकू पडून गेलं.
मी तुम्हाला पण दाखवतो, हे बघा.
ए, नको नको नको, उठून जाईल, उठून जाईल. काकाला म्हणा मला चावून घेईल म्हणा.
नाही उठणार.
नका जास्त जवळ.
हे बघा.
नाही म्हणा, मी आत्ताच बरी झाली म्हणा.
अनुची तब्येत सुधरून जाईल. गुटू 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 गुटू. आंबे कोणी खाल्ले? आंबे कोणी खाल्ले?
तोंडाने खाल्ले.
कोणी खाल्ले? अ आजी कशी करते? सुनंदा आजी कशी करते? कशी करते?
कशी बोलते ती?
कशी बोलते? कशी बोलते? अ कशी बोलते आजी?
इकडे आहे.
चल. काय? चोप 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 चोप, शांत. तर मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे क्लायमेट असं खूप छान झालं आहे आणि नवीन मातीचा स्मेल येतो आहे खूप छानसा. आणि इकडं आपला टॉमी खेळतोय चिखलामध्ये, पूर्ण भरून आला आहे चिखलाचा तो. इथं पायसुद्धा भरतायत माझे. तो बघा लय आगाव निघालाय तो. इकडे बोलवलं का लगेच धावत तो, आणि माझ्याजवळ आला की सगळे कपडे खराब करेल तो माझा. धर इकडे इकडे, चल आपण सेल्फी काढू. चॉप तुला नाही, इकडे इकडे, आता इकडे जवळ आहे ना भाऊ. <laughs> आता भाव खातोय तो, इकडे रे. तर मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 वाजता आहेत आणि क्लायमेट बघा आता पाऊस पडल्यानंतर कसं छान खूपच सायलेंट सायलेंट वाटतंय ना. नाशिकहून आल्या आल्या.
इथे झोपायचं का आज?
पाऊस येतो ना रात्री पण, पाऊस येतो.
मी या जिन्याने वर चढलीच नाही कधी, चढू
धरपडशील बरं का तू जिन्याने वरती चढ.
आज खूप दिवसानंतर आम्ही गावाकडे ब्लॉग बनवतोय आणि सायंकाळचे 7 वाजलेत. खूप छान क्लायमेट आहे, एकदम गार आणि एकदम शांत वाटतंय इथं मस्त. इथे समोरच एक गुलमोहरचं झाड आहे, त्याला खूप सारे फ्लावर्स आलेत.